पाटोंदा गावात भटक्या डुकरांचा सुळसुळाट, ग्रामस्थ त्रस्त, आरोग्याला गंभीर धोका. पाटोंदा, सात जुलै दोन हजार पंचवीस. चाळीसगाव तालुक्यातील पाटोंदा गावात सध्या भटक्या डुकरांच्या उपद्रवामुळे नागरिक कमालीचे त्रस्त झाले आहेत. या वाढत्या उपद्रवामुळे गावातील सार्वजनिक आरोग्याला गंभीर धोका निर्माण झाला असून विशेषतः अंगणवाडी आणि गरीब रहिवासी वस्तीच्या बाजूला डुकरांचा वाढता वावर चिंतेचा विषय बनला आहे. ग्रामस्थांची वाढती चिंता आणि माजी सरपंचांचे म्हणणे. पाटोंदा गावाचे माजी सरपंच आबा शामराव महाजन यांनी या गंभीर समस्येकडे लक्ष वेधले आहे. त्यांच्या माहितीनुसार गावातील वडार समाजाने मोठ्या संख्येने डुकरे पाळली असून ती सर्रासपणे गावात मोकाट सोडली जातात. धक्कादायक बाब म्हणजे अंगणवाडीजवळ आणि रहिवासी वस्तीला लागूनच डुकरांसाठी एक मोठा शेड उभारण्यात आला आहे. यामुळे परिसरात सतत दुर्गंधी येत असून रात्रीच्या जेवणाच्या वेळीही नागरिक हैराण होतात. डुकरांच्या सततच्या वावरामुळे संपूर्ण परिसर अस्वच्छ झाला असून यामुळे साथीचे रोग पसरण्याची भीती व्यक्त होत आहे. डुक्कर मालकांकडून अरेरावी आणि दहशतीचं वातावरण. ग्रामस्थांनी अनेकदा या डुक्कर मालकांशी बोलण्याचा प्रयत्न केला असता त्यांना अत्यंत उद्धट उत्तरे दिली जातात. आमची डुकरे गावात फिरतील, तुम्हाला जे करायचं ते करून घ्या, असे उद्दामपणे सांगितले जाते. तसेच महिलांनी याबद्दल विचारणा केल्यास त्यांना शिवीगाळ आणि मारहाणीची धमकी दिली जाते, ज्यामुळे गावात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या त्रासामुळे कोणीही काही बोलण्यास धजावत नाही. आरोग्याला गंभीर धोका आणि प्रशासनाचे दुर्लक्ष. या भटक्या डुकरांमुळे रेबीजसारख्या गंभीर आणि जीवघेण्या आजाराची भीती पाटोंदा गावातील रहिवाशांना सतावते आहे. डुकरांच्या मलमूत्रामुळे आणि कचरा पसरवण्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढतोय, ज्यामुळे मलेरिया, डेंग्यू यांसारख्या आजारांचा धोकाही वाढला आहे. या गंभीर समस्येबाबत पाटोंदा ग्रामपंचायत आणि स्थानिक प्राथमिक आरोग्य केंद्राकडे वारंवार तक्रारी करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. प्रशासनाच्या या दुर्लक्षामुळे ही समस्या दिवसेंदिवस अधिक गंभीर रूप धारण करत आहे. ग्रामस्थांची प्रशासनाकडे तातडीच्या कारवाईची मागणी. पाटोंदा ग्रामस्थांनी प्रशासनाकडे यावर तातडीने उपाययोजना करण्याची आणि डुकरांचा बंदोबस्त करण्याची कळकळीची मागणी केली आहे. या समस्येचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रशासनाने त्वरित लक्ष घालून भटक्या डुकरांचा बंदोबस्त करावा आणि ग्रामस्थांना आरोग्यपूर्ण व सुरक्षित वातावरण उपलब्ध करून द्यावे, अशी त्यांची अपेक्षा आहे. Gramastha live संपादक किसनराव जोरवेकर, बातमीसाठी.